हॅलो हॅलो हॅलो, लक्ष कुठे आहे सगळ्यांचं? माझं तर लक्ष आहे तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या ऑर्डर्स पॅक करण्याकडे आणि त्याच्यासाठी इतका छान रिस्पॉन्स आहे की स्टॉक आउट होऊन जातोय. पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की आपल्याकडे आता खूप आपल्या पॅम्परमीचा जो ज्यांनी वेड लावून सोडलेला आहे असा स्टॉक भरपूर आलेला आहे. तुम्ही हवी तेवढी क्वांटिटी ऑर्डर करू शकता. रिसेलर्स असतील, होलसेलर्स असतील, डायरेक्ट क्लायंट्स असतील, ज्यांना कोणाला पाहिजे आहेत ते डायरेक्ट ऑर्डर करू शकतात. आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे आता. ज्यांना अशी मोठी बॉटल पाहिजे आहे ते अशी मोठी बॉटल ऑर्डर करू शकतात. ज्यांना छोटं पॅक ट्रायल करायचं आहे ते त्यांच्यासाठी आपण ट्रायल पॅकसुद्धा लॉन्च केलेला आहे, ज्याच्यात 20 कॅप्सूल असतात. तर तुम्ही ट्रायल पॅक पण यूज करू शकतात. आणि अशी जी मोठी बॉटल आहे त्याच्यामध्ये 200 कॅप्सूल असतात, ज्या तुम्हाला 6 महिन्याच्या वरती जातात. तर तुम्ही हवी तेवढी क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता. तर माझं तर म्हणणं आहे ज्यांना करायचं आहे ते ट्रायल पॅक करू शकता. ट्रायल आपण लॉन्च तर केलेलाच आहे, पण माझं म्हणणं आहे की मिळतं आहे, स्टॉकमध्ये आहे, तर मोठी बॉटल घेऊन टाका, कारण की रिझल्ट खूप अप्रतिम आहे. तर वापरायची कशी, तर मी सांगते. एक कॅप्सूल घ्यायची आहे, ती कट करायची, त्याच्यातलं जे क्रीम आहे, सिरम आहे ते आपण आपल्या हातावरती काढून घ्यायचं. सगळीकडे डॉट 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 पद्धतीने क्रीम लावून घ्यायचं आहे. छान 5 ते 10 मिनटं सर्क्युलर मोशनमध्ये व्यवस्थित छान मसाज करायची आहे. डोळ्यांखाली, डोळ्याच्या इथे सगळीकडे तुम्ही लावू शकता. छान मसाज करायची. ही कॅप्सूल जी आहे ती रात्री झोपण्याच्या आधी यूज करायची. लावल्यानंतर, मसाज झाल्यानंतर रात्रभर तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही आंघोळ करताना जेव्हा फेस वॉश करता तेव्हा डायरेक्ट करू शकता किंवा उठल्यावरती पण फेस वॉशने फेस वॉश केला तरी चालतो. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने ही वापरायची आहे. ज्यांना डेली वापरायला जमत असेल ते डेली वापरू शकता. ज्यांना काही इव्हेंट असेल, प्रोग्राम असेल, ओकेजन असेल किंवा खूप टॅनिंग असेल, काळवंडला असेल चेहरा, इन्स्टंट रिझल्ट पाहिजे आहे, कुठे जायचं आहे, तर त्याच्या अर्धा पाऊण तास आधी तुम्ही ही कॅप्सूल वापरू शकता. अर्ध्या तासाने फेस वॉश करा, तरी पण तुमच्या स्किनवरची टॅनिंग सगळी रिमूव्ह झालेली असणार. अशी ही कमाल जादू करणारी ही पॅम्परमीची कोरियन कॅप्सूल आहे की जी अप्रतिम रिझल्ट देते. तर स्टॉक आउट होण्याच्या आधीच तुम्ही तुमची ऑर्डर बुक करा. ही छान अशी कॅप्सूल मिस करू नका, यूज करून बघा आणि त्याचा रिझल्ट जो येतो आहे तुम्हाला तो मला शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये जरी तुम्ही तुमचा रिव्ह्यू टाकला तरी चालणार आहे, म्हणजे तुम्हाला जो आलेला रिझल्ट आहे तो दुसऱ्यांना समजू द्या की कसा रिझल्ट मिळतो आहे ह्या कॅप्सूलचा. आणि लवकरात लवकर मला व्हॉट्सअपला किंवा DM करा तुम्ही आणि तुमची ही कोरियन पॅम्परमीची कॅप्सूल, व्हाईटनिंग कॅप्सूल बुक करा.